हॅलो, नमस्कार सर.
जय शिवराय, नमस्कार, बोला.
सर, तुम्ही त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे ढगाळ परिस्थिती झाली आणि गरमीची लेवल खूपच वाढलेली आहे.
हो, भरपूर गरमी वाढलेली आहे.
आणि सर, तुम्हाला माहीतच आहे की गरमीची लेवल खूप झाली की गारपीट होत असतात, असं बऱ्याचशा तज्ज्ञाच्या व तुमच्या माध्यमातून सांगण्यात येते.
आहे. नक्कीच नक्कीच. गारपीटसाठी गरमी खूप पोषक ठरते आणि गरमीमुळेच ते जे ढगांच्या बाष्पकणांची जी जाडी वाढते मायक्रॉनमध्ये, ती गरमीच त्याला कारणीभूत ठरते आणि गरमीमुळे असे प्रकार देखील घडतात.
हं. हो.
हं.
तर सर, आता पुढील कंडिशन का राहणार, कुठं पाऊस पडणार, कुठे गारपीट होण्याची शक्यता आहे का? या
कसं आहे ठाकरे सर, आता बऱ्याच दिवसापासून आपण सातत्याने हे प्रश्न विचारले जातात आणि त्या तारखा आता येऊन बसल्या.
हो हो हो.
हं? आजच्या रेकॉर्डिंग, त्याच्या मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सातत्याने सांगितले की एकतीस पासून खरा बदल जो घडणार आहे, म्हणजे पावसाच्या सरी वगैरे.
हं.
आजचीच तारीख एकतीस आहे आणि काल जालन्याच्या काही बहुतांश भागांमध्ये हलक्या सरी नेमक्याच कोसळणं आणि बंद होणं असे प्रकार देखील घडलेत.
हो, बरोबर आहे सर.
हां, तर आता बघावा असा आणि आभाळाच्या तुलनेमध्ये ह्या दोन दिवसामध्ये एकोणतीस असेल, तीस असेल, कुठेच पाऊस झाला नाही आहे.
हं, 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 हं.
पण आता ज्या रेकॉर्डिंगमध्ये मागच्या तुम्हाला मी सांगितलंय की ज्या पाऊस ॲक्च्युअल त्या सुरुवात पडणाऱ्या ज्या तारखा आहेत त्या एक दोन तीन चारच्या हिशोबामध्ये आहेत.
हो. हं.
तर आता त्याच तारखेबद्दल आपण सविस्तर बोलूयात, म्हणजे शेवटपर्यंत का होईना आपण हे सगळे जिल्हे घेण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून शेतकऱ्यांचा एक एक प्रश्न आपल्याला सोडला जाता येईल.
हो हो हो. हो, बरोबर आहे सर.
तर बघा, आज साताऱ्यामध्ये आणि सांगली, सोलापूर या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेला हलका पाऊस होईल. आजही हलक्या पावसाची कंडिशन आहेच, जास्त मोठा नाही आणि कमीही नाही आहे.
हं, हं, हं. हं.
तर बीड जिल्ह्यामध्ये काही बीड, गेवराई पट्ट्यामध्ये एक दोन ठिकाणी पेंजवणी पावसाचे चान्सेस आहेत. आजची तारीख मोठी नाही आहे, आभाळ गरमी त्याच क्षमतेने राहील.
हो.
आज नाशिकच्या बहुतांश भागांमध्ये दक्षिणेकडे असलेल्या जुन्नर वगैरे जी काही साईड येते, शिर्डी वगैरे आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागांमध्ये हलक्या सरी होण्याचे चान्सेस आहेत.
हं.
राहुरी वगैरे काही जे वैजापूरचा जो परिसर असेल ह्या परिसरामध्ये.
हो हो हो.
आणि ॲक्च्युअल म्हणजे काय झालं, शेतकऱ्यांना वातावरण जसं येतंय तशी कंडिशन दिसत नाही आहे, त्यामुळे एक तर कामं करायची किंवा नाही करायची हे समजत नाही आहे.
हो.
तर त्याबद्दलच आज बोलतोय की मित्रांनो, कामं तुम्ही जे करताय ते कामाची जी गती आहे ती मला मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेली आहे.
बरोबर आहे सर. हं.
सचिन, तुम्हाला आठवत असेल की तुम्ही एकतीसपर्यंत कामे करू शकता, पण एकतीस नंतर वातावरणाचा जो दाब आहे तो वाढणार आहे.
हो हो, बरोबर आहे सर. हो.
तर बघा, बुधवार आणि गुरुवार म्हणजे उद्या आणि परवापासून, मंगळवार ही तारीखसुद्धा जेमतेमच आहे, पण बुधवार आणि गुरुवारला विदर्भामध्ये काही ठिकाणी गर्जनेसह एक दोन एक दोन गावांना तो पाऊस होणार आहे.
हं. हं.
दहा पाच गाव तो घेईल.
हो हो, बरोबर आहे. हं.
त्यानंतर नाशिक आहे, इथे रत्नागिरी, कोल्हापूर परिसर आहे, ठीक आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जी कामं चालू ठेवली त्या कामामध्ये हा बदल करायचा आहे.
हं.
त्यानंतर काय होणार आहे, गुरुवार ही सगळ्यात मोठी कंडिशनची तारीख आहे, ती दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली एरियापर्यंत आहे.
हो हो.
आणि कर्नाटक जो आपण एकदा आठवतोय दोन हजार तेवीसला तशा प्रकारे जे विदर्भात कंडिशन झाली ती गारपीट, वादळी वारे, ती घडणार आहे कर्नाटकच्या सर्व जिल्ह्यांना.
हं, हं. हं.
त्यामुळे महाराष्ट्रात त्याचा फारसा परिणाम जरी नसला तरी एक दक्षिण साईडचे कोपरे तो घेणार आहे.
हो.
तर आता याच्यातून फक्त एवढंच सांगेन तुम्हाला, मी मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं की हे सर्व धोरण आहे, हा अवकाळीचा कुठलाही नियम नाही आहे.
हं, हं, हं.
तर आता बघा, एक दोन ह्या एक तारखेपासून ते दोन तीन चारच्या दरम्यान जी कंडिशन घडणार आहे त्यामध्ये फक्त अलर्ट राहणारे जे जिल्हे आहेत, म्हणजे जिथे नुकसान घडू शकतं किंवा काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो, तो नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा ते अकोला आणि वाशिमचा पट्टा आहे.
हं. हो, हो.
आता भलेही मागच्या वेळेस वाशिमला पाऊस झाला नसला तर यावेळी हलक्या सरी होण्याचे चान्सेस इथे आहेत.
हं, हं.
त्यानंतर सांगली, सोलापूर याही भागामध्ये सातत्यानं वातावरणाची जी कंडिशन आहे, बदल जो आहे तो घडतो आहे. गरमीची लेवल तर सगळ्या जिल्ह्यांना हाय लेवलवरती पोहोचलेली आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेला किंवा पहाटच्या वेळेला कुठल्याही क्षणी आज, उद्या आणि परवा या पावसाचे चान्सेस आहेत.
हो, बरोबर आहे. हं.
कामं करा, पण कामं केलेल्या जो हार्वेस्टिंग केलेला जो माल आहे तो झाकूनच आपल्याला घरी परतावा लागणार आहे, कारण की हे जे चित्र आहे संध्याकाळी डेव्हलप होणार आहे.
हं. हं, हं.
दिवसा याच्यामध्ये वारे असतात, गरमी असते आणि वाऱ्यामुळे ती ट्रान्सफर होणारी गरमी कुठेतरी एखाद्या जिल्ह्याला जाऊन ती सर एक मिलन होईल म्हणता येईल आपल्या भाषेमध्ये, तिथे जाऊन तिथं पाण्याच्या सरी कोसळू शकतात. त्यामुळे सतर्क सगळ्यांनाच राहायचं आहे.
आणि सर बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या, तर मी तुम्हाला ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सर पहिली कमेंट अशी आहे की नांदेड जिल्हा कंधार तालुक्यात पाऊस आहे का?
हो आहे. तुम्ही फक्त गुरुवार आणि बुधवार हे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या अगोदर तुमच्याकडे किरकोळ सरी पडतील.
हं. आणि सर कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुका असा पाऊस आहे का?
हो, तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे अगोदरही पाऊस पडलेला आहे, पण कसं आहे, तुमचा जो तालुका आहे काही ठिकाणी विजा चमकताना पाहिल्यात, तर काही ठिकाणी तुम्हाला गुरुवारपर्यंत प्रत्यक्षात पाऊस दिसेल.
हं. आणि सर जालना जिल्ह्यातील हवामान कसं राहणार?
जालन्यामध्ये काल बऱ्याच ठिकाणी बारीक बुरबुर झाली आहे.
हं.
जालना, हिंगोली आणि यवतमाळ हे असे जिल्हे आहेत इथे वातावरण लवकर डेव्हलप होत नाही आहे, त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी जास्त काही घाबरायचं काम नाही आहे.
हां हां. आणि एका मित्रानं सर तीन कमेंट केलेल्या एकसारख्याच, त्यांचं म्हणणं आहे की बीड जिल्ह्यात पाऊस आहे का?
बीड जिल्ह्याला बुधवार आणि गुरुवार दिलेला आहे आणि आज संध्याकाळी काही ठिकाणी जसं काल झालंय तसंच सेम त्याच्यापेक्षा थोडी जास्त प्रमाणामध्ये बारीक सारीक पावसाचे चान्सेस आहेत.
हं.
नुकसान करणारी कंडिशन नाही, कामं चालू ठेवा.
हं, हं.
तुम्हाला गुरुवार देण्यात येतोय.
आणि सर धाराशिव पट्ट्यात कसं होईल साहेब पाऊस?
धाराशिव, सोलापूर आणि सांगली ह्या तीन चार नांदेडपर्यंतच्या एरियापर्यंतच्या जिल्ह्यांना बीडसुद्धा त्याच्यामध्ये येतोय.
हं.
यांना बुधवार आणि गुरुवार आहे. आज आणि उद्या किरकोळ हलक्या सरी एक दोन ठिकाणी वार वारं काऊळ सुटेल.
आणि सर वाशिम, मंगरुळपीर, कारंजा लाड या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे का?
वाशिमला बुधवार देण्यात येईल. बुधवारी या भागामध्ये काही मोजक्या भागांना पाऊस होईल. वाशिम, यवतमाळ ते हिंगोली पट्टा जो आहे तो वातावरण स्थिर ठेवणारा नाही आहे आणि अवकाळीच्या टायमिंगला याला पाऊस सहसा होत जास्त प्रमाणात नाही आहे.
हं.
तरी तुम्ही जर काही कामं वगैरे चालू असतील तर तुम्हाला तारीख देण्यात येते बुधवारची आणि गुरुवारची. या दोन दिवस वातावरणाचा आढावा पाहूनच कामं करा, कारण की बुधवारी सिस्टम जे आहे ते छत्रपती संभाजीनगर ते बुलढाणा आणि बुलढाणा ते अकोला, वाशिम, कदाचित हिंगोलीचा पण दक्षिणेकडील उत्तरेकडील भाग तो घेण्याच्या मार्गावरती आहे. पण सिस्टम ही पूर्णपणे डब्ल्यू डीची आहे, त्यामुळे बुधवारी अलर्टवरती राहा.
हं. तर सर आखरी मित्रांची कमेंट आहे, हा पाऊस मान्सूनचा आहे का अवकाळी पाऊस आहे?
नाही मित्रा, मान्सूनचा पाऊस हा जून ते सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यानपर्यंतच असतो. कधी लांबला तर तो नोव्हेंबरपर्यंतही जातो. मान्सूनचा पाऊस नाही हा हा पाऊस जो आहे तो अवकाळी म्हणतायत. हा पाऊस टेम्परेचरमुळे किंवा बंग अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागरात असेल, समुद्रामध्ये झालेल्या हालचालीमुळे हा पाऊस डायव्हर्ट होऊन महाराष्ट्रामध्ये कन्वर्ट होत असतो.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो.